पुणे पिंपरी चिंचवड परिसरामध्ये सार्वजनिक वाहतूक सेवा देणाऱ्या PMPMLच्या 322 बसेस या जुन्या झाल्या आहेत. 12 वर्षाहून अधिक काळ उलटूनही त्या रडत खडत मार्गावर धावत आहेत. ब्रेकडाऊन होणे, वारंवार इंजिन बिघाड होणे, वाढत जाणारा मेंटेनन्स आणि त्यावर खर्च होणारी रक्कम या आर्थिक गणिताचा सामना पीएमपी प्रशासनाला करावा लागत आहे. पीएमपीच्या ताफ्यात येणाऱ्या एकूण 650 बसेसपैकी अद्यापही 160 ई बस प्रतीक्षेत आहेत.